नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश, आपल्याला त्या मायाला एकदम गाफील ठेवायचं आहे, कारण गाफील ठेवूनच आपल्याला तिचा गेम ओव्हर करायचा आहे. ऋषिकेश, तुम्हाला कळतंय ना माझं काय म्हणणं आहे ते? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला सगळं काही समजतंय, पण तुला खरंच वाटतं की ती गाफील आहे म्हणून? जानकी, तिला काही ना काहीतरी भनक लागलेच. तेव्हा जानकी बोलते, लागू देत ना, तिला भनक लागली तर लागू दे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा आपण तिला शांत राहून द्यायचंच नाही. ती जे काही करते ना तिच्या प्रत्येक गोष्टींवरती आपण लक्ष ठेवायचं. तेव्हा सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी वहिनी, तू जर का असा विचार करत असशील तर तू चुकीचा विचार करतेस. जानकी वहिनी, स्वतःच्या मनाला विचार, तुझं काय चाललंय ते. तेव्हा जानकी बोलते, माझं जे काही चालू आहे ते योग्यच चालू आहे. त्या मायासारख्या मुलीला तर मी असा काही धडा शिकवणार आहे की तुम्ही बघतच बसाल. सोडणार नाही मी तिला, तिची लायकी मी तिला दाखवणारच. तेव्हा मात्र ती खूपच चिड चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की माया मोठ्याने बोल, संपलंय सर्व, मला तर असं वाटतंय की आता काहीच आपल्या पद्धतीने होणार नाही. तेव्हा तिकडून फोनवर मास्कमॅन बोलत असतो. तो म्हणत असतो, माया एवढ्या लवकर हार मानू नकोस, सगळं काही आपल्याच म्हणण्यानुसार होणार. तू कशाला काही काळजी करतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव माया, सगळं व्यवस्थितच पार पडणार. तेव्हा माया बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे ते. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, सोपं नसेल तर आपण सोपं करू, पण तू हार मानलेली मला चालणार नाही. तू असं का बोलतेस? त्यावेळेला माया बोलते, मला असं वाटतंय की त्या जानकीला आणि त्या ऋषिकेशला माझ्यावरती संशय आलाय. ते माझ्याकडे ज्या नजरेने बघत असतात ना, ती नजर मला खायला उठते. तेव्हा लगेच मास्कमॅन बोलतो, माया तसं जर का असेल तर तू तिथून बाहेर पड, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. ती जानकी काहीही करू शकते, हा कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, तेच तर ना, मला त्या जानकीची भीती वाटते. आपल्याला वाटते तेवढी साधी नाही ती, ती सर्वांना पुरून उरेल अशी आहे. त्यावेळेला ऋषिकेश इकडे जानकीला म्हणत असतो, जानकी कुठे ना कुठे तरी मला भीती वाटायला लागली आहे, आपल्याला सावध राहायला पाहिजे जानकी. त्यावेळेला जानकी बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, आता मी काय करते ना ते फक्त तुम्ही बघा, एकेकाची मी कशी वाट लावते ते. तर इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश आपल्याला मायावरती लक्ष ठेवायचं आहे, त्याच वेळेला रात्रीच्या वेळी बॅग भरून माया पळून जात असते. त्याच वेळेला अचानक लाईट्स लागतात. माया घाबरते. मायाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. माया म्हणते, कसं काय शक्य आहे? इकडे तिकडे ती बघत असते पण तिला कोणीच दिसत नसतं. माया म्हणूनच घरातून पाऊल बाहेर काढणार तेवढ्यात जानकी मोठ्याने हाक मारते, माया अगं कुठे चाललीस तू? तेव्हा लगेच माया घाबरते आणि म्हणते, काही नाही जानकीताई, किती दिवस मी तुमच्यावरती ओझं बनून राहायचं, त्यापेक्षा म्हटलं इथून गेलेलंच बरं. आणि तसंही जानकीताई इथे मला राहायला सुद्धा लाज वाटते, कोणत्या हक्काने राहू? त्यावेळेला जानकी बोलते, अगं मला ताई बोलतेस ना, मग बहिणीच्या हक्काने राहा ना. आणि तसंही माया तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला माया बोलते, कशी काळजी करू नको, काळजी तर वाटणारच ना. जानकीताई इथे राहून मी तुझ्या डोक्याला टेन्शन नाही देऊ शकत, प्लीज जानकीताई समजून घे. तेव्हा लगेच जानकी बोलते, काय समजून घ्यायचंय? काही एक समजून घ्यायचं नाही मला, आणि समजून घेण्यासारखा प्रश्नच नाहीये. आता मात्र मला या विषयावरती बोलायचंच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जानकीताई मी जाऊ का? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो जा ना, मला आता हा विषयच ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण माझ्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. आणि ती तिथून जात असते. दरवाजा उघडलेला असतो तर समोर ऋषिकेश असतो. ऋषिकेश बोलतो, माया कुठे चाललीस? तेव्हा लगेच माया बोलते, ऋषिकेश दादा मी हे घर सोडून चालली आहे, कारण मला आता इथे राहायला लाज वाटते, किती दिवस मी तुमच्यावरती ओझं बनून राहणार. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माया अगं तू इथे कितीही दिवस राहू शकतेस, बाहेर जर का गेलीस तर तुझ्या जीवाला धोका आहे माया, प्लीज समजून घे ना. तेव्हा माया बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरी मला या विषयावरती बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला माया बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही सर्वजण मुद्दामून मला घेरताय का? त्यावेळेला सौमित्र बोलतो, अच्छा म्हणजे आता तुझ्या गोष्टी लक्षात आल्या तर बरं झालं गोष्टी तुझ्या लक्षात आल्या त्या, तसंही तुला आम्हाला धडा शिकवायचाच होता. त्यावेळेला माया बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं नक्की काय चालू आहे? जे काय चालू आहे ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा लगेच माया बोलते, स्पष्टच बोलायचं झालं तर एकच सांगेल, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
त्या तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, विषय तर थांबणारच, पण तुला जेलमध्ये टाकून. तेव्हा माया बोलते, जानकीताई अहो असं काय बोलतायत ऋषिकेश दादा, माझं काही चुकलंय का? जानकीताई प्लीज माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. तेव्हा जानकी बोलते, मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये आणि आता तर मला या विषयावरती वादच घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला माया मोठ्याने बोलते, आता बस झाला, तुम्ही सर्वजण मुद्दामून हे सर्व करताय ना? जानकी वहिनी अगं बोल ना गं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला या विषयावरती वादच घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, माया अगं गाफील ठेवून तुझ्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष होतं माझं. तुला काय वाटलं तू सहजासहजी माझ्या तावडीतून सुटत होतीस? तर नाही, अगं तुझ्यावरती असं काही माझं लक्ष होतं ना की तू स्वतःला वाचूच शकणार नाहीस. माया मी तुला सहजासहजी सोडणार नाही, तुझी वाट तर मी लावणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. माया आता तू जे काही केलंयस ना त्याच्या कर्माची शिक्षा तर तुला भोगावीच लागणार. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. मायाला खूपच राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी इन्स्पेक्टर साहेबांना बोलवलंयस ना? कारण या बाईला तर आपण आपल्या घरात ठेवूच शकत नाही. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश काळजीच करू नका, मायाचा पत्ता कट करायची वेळ आली आहे. तेवढ्यात मात्र अचानक लाईट जातात आणि जानकीला घेऊन माया गायब झालेली असते. इकडे जानकीला मायाने किडनॅप केलेलं असतं आणि तिच्या गळ्याभोवती सुरा धरलेला असतो आणि ती जानकीला बोलते, जानकी जानकी जानकी, तू मला ओळखलंस, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुला माहिती नाही अजून मी काय काय करू शकते ते. तेव्हा माया बोलते, काय चाललंय जानकी, तुला समजत नाही का? तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला समजतं तू काय वागतेस ते? जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण तुझं वागणं मला समजत नाहीये. प्लीज स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, माया ही चिडचिड करणं जे काही आहे ना ते थांबव, कारण वेळ तुझी भरले माया, आत्ता मात्र तुला कोणीच सोडत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गाफील ठेवलेल्या मायाला ऋषिकेश आणि जानकी पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.